आमच्या पदार्थाचे नाव आहे आलू का पराठा दही और खरडा. मी चैतन्य विक्रमसिंह जाधव, माझी मैत्रीण संस्कृती संदीप खोत. लागणारे पदार्थ: बटाटा, आलं, लसूण, कोथिंबीर, मीठ, मिरच्या, गव्हाचं पीठ. कृती: बटाटा उकडून घेऊन गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून थापटणे व भाजून घेणे. वरून तूप लावणे. खरडा करण्यासाठी मीठ, मिरच्या भाजून घेणे व मिक्सरला बारीक ला बारीक लावणे. उपयोग: प बटाटा हा पिष्टमय पदार्थ आहे. दह्यामुळे दह्यात प्रोटीन्स असतात. प पराठा आणि दही खाल्ल्याने आपले शरीर तंदुरुस्त राहते.
नमस्कार, मी swapnali Tanaji उंदरकर. माझ्या पदार्थाचे नाव आहे छोले छोले भटुरे. मा माझ्या पदार्थाला लागणारे साहित्य: टोमॅटो, छोले, टोमॅटो, कांदा, तेल. माझ्या पदार्थाला लागणारे साहित्य आहे.
कृती: कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरे याचा मसाला करावा. मग कढईत तेल ओतावे. तेल घालून कांदा घालावा. चटणी, मीठ, मसाला घालून हलवावे. त्यात थोडेसे पाणी वतावे. त्यानंतर शिजवायला ठेवावे. उपयोग: छोले भट छोले भटुरेमध्ये मधून आपल्याला प्रोटीन्स मिळते व चवदार टेस्ट मिळते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिव्या दीपक तिराळे. मी राजमा चावल केलेला आहे. राजमासाठी लागणारे साहित्य: राजमा, टोमॅटो, कांदा, लसूण, आलं पेस्ट, गरम मसाला, हळद, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर, धनेपुडे, जिरेपुडे, तमालपत्र. उपयोग: राजमामध्ये खूप सारे प्रोटीन असतात. राज राजमा खाल्ल्याने आपल्या वजनावर नियंत्रित ठेवा ठेवण्यासाठी उपयोग उपयोग होतो. राजमामुळे रक्तामधील कॅल कॅलेस्ट्रॉल कमी होतात.
नमस्कार, मी राजेंद्र शरद शिंदे. मीने पनीर व पराठा केला आहे. त्या- त्याच्यातील उपयोगी साहित्य: वाटाणा, प- पनीर मसाला, गरम मसाला, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. पराठामधील उपयोगी साहित्य: गव्हाचे गहूचे पीठ, कोथिंबीर, गरम मसाला, मॅगी मसाला, ब बटर. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी संजय गाजुले. मी आज तुम्हाला शेती आहे. आम्ही पहिल्यांदा कढई घेतली व कढईत तेल घातले. पनीर तेलात भाजले. भाजल्यानंतर ते काढून ठेवले व नंतर आलं लसूण पेस्ट घातली. कांदा, टोमॅटो भाजून मिक्सरला लावले व बारीक केले व ते कढईत घात व ते कढईत घातले व आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण व हलवली. गहू पराठा. गहूचे पीठ मळले व ते मुरत ठेवले व व लाटले व त्यावर कोथिंबीर, गरम मसाला, मॅगी मसाला घातला व ते लाटले व ते कढई तव्यात भाजले. बटर तेलात लावले. धन्यवाद.
नमस्कार, मी रिया रोहन शिंदे. आज आम्ही दोघींनी इथे पंजाब थाळी केलेली आहे. आमच्या थाळीचे नाव आहे बटाटा पराठा. इथे लागणारे साहित्य: काळी मिरची, जिरं, धन, मीठ, बटाटा, लसूण, मिरची, तिखट, कोथिंबीर, गरम मसाला, आमचूर का पावडर, लिंबू, चपातीचे पीठ.
काळी मिरची, जिरे, धन, लसूण, मिरची चेचून घेतल्यावर बटाटा उकडून त्यात काळी मिरची, जिरं, धन, लसूण, मिरची टाकावीत. गरम मसाला, कोथिंबीर, मीठ टाकावे. त्या त्याला लिंबू पिळावा. मिक्स करायचे. ते लाटून तेल लावून भाजून घ्यायचे. बटाटा पराठ्याचे फायदे: बटाटा शरीराला चांगला असतो व दह्याने डोके शांत राहते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे निरंजन सचिन खोपडे. मी आज आलू पराठा माझ्या पदार्थाचे नाव आहे. लागणारे साहित्य: दही, सॉस, कोथिंबीर, लसूण, आले, टोमॅटो, कांदा. कृती: बटाटा उकडून घेतला व नंतर गव्हाच्या पिठामध्ये मिक्स केला व ते पीठ मळून तव्यावर थाप तव्यावर गोल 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 करून ओतले व ते भाजून काढले. उपयोग: बटाटोमध्ये पिष्टमय पदार्थ असतात.
काळी मिरची, जिरं, धन, मीठ, बटाटा, लसूण.
पीठ घालायचं. पीठ घालायचं. पीठ घेऊन काय काय केलं, कसं केलं? पीठ घेतलं, पिठात बटाटा कुस्करला, दोन्ही सगळं मिक्स केलं. हा, पुढं
गोळा केला, चपातीचं पीठ मळलं, त्यात गोळा करून ते घातलं आणि तेलात.
सगळं मम्मीने केलं. पुऱ्या कुणी केल्या?
मैदा मळला, त्यामध्ये जरासा सोडा घातला. मग त्या पुऱ्या चपातीवर सगळं लाटून घेतलं आणि मग एवढ्या आकारानं गोल करून घेतल्या आणि मग तळायला.
आणि भाजी कशी केली?
भाजी कांदा, टोमॅटो, लसूण, लसूण, कोथिंबीर, पेस्ट ते पेस्ट.
हे छोले. छोले.
छोले.
उकडून घेतली.